और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बेकायदेशीर पद्धतीने नोकर भरती झाल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक आणि बाजार समितीचे माजी संचालक मयूर पाटील यांनी केलाय. या संदर्भात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून चोवीस सप्टेंबर रोजी या प्रकरणाची सुनावणी होणार असल्याची माहिती मयूर पाटील यांनी दिली आहे. बाजार समितीच्या नोकर भरती प्रक्रियेत सभापती, संचालक मंडळ आणि माजी नगरसेवक यांच्या नातेवाईकांना आणि परिचित उमेदवारांनाच प्राधान्य दिलं गेलं. बेकायदेशीर आणि सर्व अटी शर्तींची पायमल्ली करून ही सरळ सेवा भरती केल्याचा आरोप पाटील यांनी केल्यानं ही नोकर भरती वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे.
नमस्कार, मी मयूर पाटील, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भरती संदर्भात मी नेहमीच विरोध केला होता. कारण विरोध करत असताना जी बाजार समितीची आर्थिक परिस्थिती होती ती परिस्थिती डबघाईला आली होती आणि आस्थापना खर्च होता हा पन्नास टक्केच्या वरती गेलेला होता. त्याच्यामध्ये ही सरळ सेवा भरती करणे म्हणजे बेकायदेशीर होते आणि सर्व अटी शर्तीचा याच्यामध्ये भंग होत होता. त्याच्यामुळे मी नेहमीच या भरतीला विरोध केला आणि आताच मी मागील महिन्यामध्ये माननीय उच्च न्यायालय इथे याचिका दाखल केलेली आहे. कारण याचिका दाखल करताना माझं म्हणणं एकच आहे की ही भरती करताना तेथील सभा आजी माजी सभापती असो, संचालक मंडळ असो आणि माजी सचिव असो, यांनी सर्वांनी मिळून ही फिक्स भरती केलेली आहे. या भरतीमध्ये तेथील सभापती असतील, संचालक मंडळ असतील, माजी सचिव असतील, यांच्या नातेवाईकांना व यांच्या परिचयातील उमेदवारांनाच इथे प्राधान्य दिला प्राधान्य देण्यात आला. तेथील इंजिनियर्स असो, तेथील कामगार असो, त्यांच्या मुलांना तिथे प्राधान्य देण्यात आला. आणि दोन वर्षापूर्वी तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी मुलं तिथे कामाला होती त्या कॉन्ट्रॅक्ट बेसमधील मुलांना सुद्धा त्या भरतीमध्ये प्राधान्य देण्यात आलं. माझं तिथे एकच म्हणणं आहे की ही भरती करत असताना ही भरती ही बेकायदेशीर आणि सर्व अटी शर्तींचा भंग करून ही सरळ सेवा नोकर भरती केलेली आहे. त्याचा मी नेहमीच विरोध करेल आणि ह्या सर्व गोष्टी मी संचालक असताना तिथे सभागृहामध्ये मी मांडल्या होत्या आणि त्या ठरावामध्ये सुद्धा मी तिथे विरोध केला होता. कारण ही भविष्यामध्ये जर ही भरती झाली तर याचा भुर्दंड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तिजोरीवर पडेल आणि आता हा भुर्दंड हा तिजोरीवर पडलेला आहे. कारण ही भरती केल्याच्या नंतर जेवढे लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे पगार, त्यांचे भत्ते आपल्या बाजार समितीच्या तिजोरीतून जातात. तसेच मी ही भरती करत असताना माननीय उपजिल्हा निबंधक यांना सुद्धा दाद मागली होती, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची मला दाद दिली नाही, कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. पणन संचालक मंडळांना पणन संचालकांना आम्ही दाद मागली होती, त्यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई केली नाही. म्हणून आम्ही उच्च न्यायालयामध्ये याच्या संदर्भात दाद मागलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रतिवादी म्हणून शासनाचे सचिव असतील, पणन संचालक असतील, जिल्हा उप निगम निबंधक असतील, सभापती, संचालक मंडळ यांना आम्ही तिथे प्रतिवादी केलेले आहे. नक्कीच मला भरपूर लोकांचे या संदर्भात फोन आले की ही भरती करत असताना ही भरती ही सभापती, सचिव व माजी माजी सचिव व संचालक मंडळ यांनी आधीच ही भरती फिक्स केलेली होती आणि लाखो रुपयाच्या स्वरूपात लोकांकडनं, कॅन्डिडेटकडनं यांनी आधीच पैसे घेतले होते. म्हणून ही भरती करण्याचा घाट या समितीने केला होता. कारण आमची संचालक मंडळाची मुदत ही एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पंचवार्षिक कमिटीची मुदत संपली होती आणि आमच्या या समितीला तेव्हापासून सहा महिन्याची मुदत वाढ होती आणि या मुदत वाढीमध्ये स्पष्टपणे शासनाकडून लिहिलं होते की तुम्ही कोणताही धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नाही आणि या धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नस नाही असं लिहिलं असताना सुद्धा या सभापती व संचालक मंडळ यांनी तेथे ही अनधिकृत बेकायदेशीर ही सरळ सेवा भरती केलेली आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.